नमस्कार, आज आपण महात्मा गांधींवर वीस ओळींचा निबंध पाहणार आहोत. पहिला पॉईंट, महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळीबाई हे होते. वयाच्या तेराव्या वर्षी गांधीजींचा विवाह कस्तुरबा गांधी यांच्याशी झाला. महात्मा गांधीजींनी वकिलीचे शिक्षण इंग्लंडमधून पूर्ण केले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. गांधी हे शांतताप्रिय नेते होते, ज्यांचा अहिंसक प्रतिकारावर विश्वास होता. त्यांनी अहिंसक पद्धतींचा वापर करून ब्रिटिश राजवटीविरुद्ध मोहिमेचे नेतृत्व केले. महात्मा गांधींना राष्ट्रपिता मानले जाते. गांधींचा साधी राहणी आणि उच्च विचारसरणीवर विश्वास होता. गांधींनी लोकांना सत्य आणि प्रामाणिक जीवन जगण्यास प्रोत्साहित केले. त्यांनी भारतीयांना स्वतःचे कपडे बनवावे आणि ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार टाकावा असे आवाहन केले. त्यांनी अस्पृश्य किंवा दलितांच्या उन्नतीसाठी अथक परिश्रम घेतले. गांधींनी स्त्रियांसह सर्वांसाठी शिक्षणाच्या महत्त्वावर जोर दिला. इंग्रजांनी लादलेल्या मिठावरील कराचा निषेध करण्यासाठी त्यांनी दांडी यात्रा सुरू केली. गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध सत्य, अहिंसा, दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चले जाव चळवळ हे मार्ग वापरून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांना सर्वजण प्रेमाने बापू असे म्हणत. गांधींचा जन्मदिवस दोन ऑक्टोबर हा दिवस भारतात गांधी जयंती म्हणून साजरा केला जातो. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसेने त्यांची हत्या केली. गांधींची शिकवण जगभरातील लोकांना प्रेरणा देत आहे. तर हा होता महात्मा गांधीजींवर वीस ओळींचा निबंध. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.